Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
हम तो भगवान शिव को मानने वाले है,जहर भी पीते है और फिर भी जीते है, असं का म्हणाले देवेंद्र फडणवीस? जरूर ऐका. हम तो भगवान शिव को मानने वाले है, जहर भी पीते है और फिर भी जीते है, असे वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच केले होते. या पाठीमागे त्यांचा उद्देश फार महत्वाचा होता. त्यांना राज्यातील जनतेला कमी शब्दात बरंच काही सांगायचंय. 2014 साली राज्याचे मुख्यमंत्रीपद भूषवताना राज्याच्या हिताचे निर्णय त्यांनी घेतले. त्यात सर्वाधिक डोकेदुखी ठरणारा विषय म्हणजे मराठा आरक्षण. या आरक्षणावरून त्यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवर टीका मनोज जरांगे पाटील यांनी केली. मराठा उपोषणकर्ता अभ्यासाविना जे तोंडात येईल ते बोलून राज्याचे उच्च पदस्थ असलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधत आहेत, असा आरोप महायुतीतील नेते करत आहेत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा समाज हिताचे अनेक निर्णय घेतले. सारथी संस्थेची स्थापना केली. सारथीच्या माध्यमातून मराठा तरुणांना स्पर्धा परीक्षा, व्यावसायिक कर्ज अशा अनेक योजना अंतर्गत मराठा समाजाचा सर्वांगीण विकास साधला. मराठा समाजाला आरक्षण देऊन ते टिकवणं असेल, अण्णासाहेब पाटील महामंडळाद्वारे कर्ज योजना असेल, असे अनेक फायदे पोहोचवलेत. असे असताना देखील शेवटी याच समाजाचा उपोषणकर्ता मनोज जरांगे कशा भाषेत बोलतो आहे हे महाराष्ट्रातील जनतेला ज्ञात आहे, ते वेगळं सांगायची गरज नाही. 2022 मध्ये पक्षाच्या आदेशानुसार उपमुख्यमंत्री पदावर रुजू होऊन राज्यहिताचे कार्य केले. अनेकदा विरोधकांनी देखील अशा प्रकारे चक्रव्यूह रचण्याचा प्रयत्न केला, पण देवेंद्र फडणवीस यांनी हे सर्व वादळ पेलवीत राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताना देखील स्वच्छ निर्मळपणे त्यांनी माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडेल असे आश्वासन राज्यातील जनतेला दिलं व ते त्याला जागले देखील, असे मत महायुतीतील नेत्यांनी व्यक्त केले आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.